Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज 15 ऑगस्ट आणि त्या अनुषंगानं माझ्या पाठीमागे आपण बघाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं कार्यालयाचा आज या ठिकाणी महापूजेचं आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगानं आमच्या ज्या महिला भगिनी बघायला मिळत आहेत, खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपल्याला एक वेगळी संकल्पना बघायला मिळते. आज या निमित्तानं त्याबरोबर पूजाचं महापूजाचं आयोजन केले आणि त्याबरोबर मंगळा गौऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं आमच्या भगिनींच्या मनात काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मी आहे आमच्या ताईकडे जातोय, वनिता ताई गोतमागर आहेत, महिलांचं नेतृत्व करतायत. ताई, आज 15 ऑगस्ट औचित्य टाकून आज आपण कार्यालयाचा महापूजाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याबरोबर आज मंगळागौरी उत्सव आपण आयोजन केलेलं आहे. काय आनंद होतोय?
आमचे सर्वांचे आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे नेते आनंद परांजपे साहेब, नजीब मुल्ला साहेब ह्यांनी आम्हाला नेहमीच वेळोवेळी अशा कार्यक्रम करण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन देत आले. त्याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आमच्या कार्यालयाचं उद्घाटन असतं 15 ऑगस्टला. कार्यालयाचं दरवर्षी सत्यनारायणची पूजा असते, तर त्या पूजाच्या निमित्ताने आमच्या मंगळागौरचा कार्यक्रम काय ना काहीतरी आम्ही नवीन नवीन कार्यक्रम करायला आम्हाला आमचे नेते प्रोत्साहित करत असतात. मग त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं ते एक आवड निर्माण झालेली आहे. आणि मंगळागौरीच्या कार्यक्रमाला आमच्या या सगळ्या ठाणे शहरातल्या ज्या महिला भगिनी आलेल्या आहेत, ते आमच्या या भगिनींचे मी खरं तर मंगळागौरीच्या सर्व माता भगिनींचे मनापासून आभार मानते की त्या वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
खऱ्या अर्थानं मंगळागौरी उत्सव आहे तो खऱ्या अर्थानं महिला भगिनींच्या सकारात्मक आणि कलागुणांना वाव देणारा हा क्षण आहे. त्या अनुषंगानं ताई माझ्याकडे जोडले. ताई, काय म्हणतो तो आज मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित होत्या आणि हा आनंद उत्सव क्षण 2025 आहे, काय?
महाराष्ट्र प्रदेशचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे साहेब, आमचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री नजीब मुल्ला साहेब यांच्या संकल्पनेतून सत्यनारायणची महापूजा इथे आयोजित करतो. आणि परांजपे साहेबांनी हा पायंडा खूप आधीपासून पाडलेला आहे. बरेच वर्षापासून ही परंपरा परांजपे साहेबांनी चालू ठेवली आहे आणि त्याला जोड आता श्रावण महिन्यात जे मंगळागौर घरी घरी साजरी होते आणि तो उत्साह श्रावणाचा, या सगळ्यामध्ये आज इथल्या महिलांनी त्याचा आस्वाद घेतला आणि मंगळागौरीची खूप छान टीम इथे आली होती आणि अनेक महिलांनी त्याचा आस्वाद घेतला आणि महिलांनी स्वतः पण ते खेळ खेळले, आम्ही सुद्धा खेळलो आणि सगळ्यांनी त्याचा आनंद लुटला. तसंच आमच्या मुंब्र्यातनं बऱ्याचशा आमच्या मुस्लिम महिला भगिनी पण आलेल्या आहेत. या त्यांनी सुद्धा हा खेळ पाहिला, त्यांनी आनंद लुटला, त्यांनी एन्जॉय केलं ते. तर असा हा खेळ खूप छान झाला, खूप छान पूजा झाली. आजचा प्रोग्राम ओव्हरऑल खूप आनंद परांजपे साहेब, नजीब मुल्ला साहेब, आमच्या वनिताताई गोतपगार साहेब यांचे सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं thank you.
खऱ्या अर्थानं मंगळागौरी उत्सव आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतो, पण त्याबरोबर प्रेरणाही देतो आणि त्या अनुषंगानं मंगळागौरीचा सण उत्सव साजरा करताना माझ्यावर ताई जडले. ताई, अतिशय आपण सजून धजून आणि अतिशय उत्कृष्ट अशी साडी परिधान करून आपण याला आज मंगळागौरीचा सण उत्सव असताना आपल्याला खेळण्याची संधी वनिता ताईच्या माध्यमातून मिळाली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारे काम आहे, का आनंद होतो?
आम्हाला खूप अत्यंत आनंद झाला. आम्हाला वनिताताईने केवळ अर्ध्या तासात एक कॉल केला आणि लक्ष्मीताईंनी सांगितलं की तुम्हाला मंगळागौर करायचे, तर आम्ही म्हणालो नक्कीच. त्यांनी आम्हाला एवढा वेळात वेळ काढून त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही मंगळागौर खेळायला याल का, तर आम्ही नक्कीच त्यांना मला नक्कीच आम्हाला आनंद होईल इथे येऊन खेळायचा. आणि आम्ही इथे खेळल्यानंतर त्यांनीही आमच्यासोबत खेळ खेळले, हे बघून आम्हाला पण खूप आनंद झाला. म्हणजे कुठे ना कुठे ह्यांनी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम हा त्यांनी जोपासलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांचं खूप मनापासून मी आभार करते. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आयुष्यातल्या प्रत्येक वळणावरती काही माणसं मिळतात, आयुष्य बदलून जातं. आयुष्यभर स्वतःची दुःख लपवत समाजासाठी जगणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा खऱ्या अर्थानं त्यांचा आनंदाचा क्षण आहे तो मंगळागौरीचा क्षण आहे. आणि त्या अनुषंगानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाच्या आपल्याला महापूजाचं आयोजन करण्यात आलं, पण त्याबरोबर मंगळागौरी सण उत्सव 2025 आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येकाने वेगवेगळ्या स्तरातून आपली कला प्रदर्शित केली. खऱ्या अर्थाने हे वेगळेपण आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नवकेसरीचा छोटासा प्रयत्न. कॅमेरामॅन प्रेरणा.